मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजूला समजतं की हा प्लॅन कुणाचा होता. तर आता ती म्हणते की हा सगळा बलमा आणि त्या पप्प्याचा प्लॅन होता तिला असं वाटतं. तर आता लगेच ती म्हणते की तुम्हाला सोडणार नाही पप्प्या मी, आणि ते पप्प्याला खूप हाणतात सगळेजणं. आता चित्रकार आणि बलमा म्हणतात की आता आपण काय करायचं. तर आता लगेच चित्रकार म्हणतात मंजू थांब, त्या अटक करायची आहे, शिक्षा द्यायची आहे तर मला दे, कारण पप्प्याचा याच्यात काही दोष नव्हता, आम्ही फक्त पप्प्याला याच्यात घेतलं होतं. हा सगळा प्लॅन माझा आणि बलमाचा होता, आम्ही दोघांनी ठरवलं होतं तुम्हाला दोघांना एकत्र येण्यासाठी हे सगळं आम्हीच केलं होतं. तर आता लगेच मंजू म्हणते की अहो तुम्ही काय केलं तुम्हाला माहिती का बाप्पा, तुम्ही काही पण खोटं बोलू नका. अहो तुम्ही याच्यावरचा हे करण्यासाठी तुम्हाला असं वाटतं याच्यावरचा गुन्हा तुमच्यावर येईल त्यामुळं तुम्ही हे करताय ना. अहो असं काही करू नका, कारण की हे सगळं यांनी केलं आहे, मला माहिती आहे पप्पा तुम्ही असं कधीच करणार नाही आहे. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की अगं माझ्या कलेची शपथ घेऊन सांगतो मी, खरंच मी हे सगळं केलं आहे. तर आता लगेच मंजू म्हणते पप्पा तुम्ही असं कधी काही करताल मला वाटलं नव्हतं स्वप्नातसुद्धा. तर आता लगेच मंजू म्हणते की आता पप्पा तुम्हाला पण अटक केलं जाईल. तर आता मंजू पप्पांना चित्रकारांना म्हणते की आता यांना पण अटक करायची आहे असं बोलते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे काय बोलताय तुम्ही, ते पप्पा आहेत माझे. तर आता लगेच मंजू म्हणते की ज्यांनी चूक केली आहे त्यांना शिक्षा तर भेटणार आहे, ज्याने गुन्हा केला आहे त्याला शिक्षा तर झालीच पाहिजे ना. म्हणून आता मंजू ही त्या चित्रकारांनाचा हात पकडते आणि त्यांना अटक करायला लागते आणि आता ती पोलीस स्टेशनला गाडीत बसवते आणि घेऊन जायला लागते. तर आता इकडं मंजू रोडनी बुलेटवर चाललेली असते आणि पप्पा ते गाडीवर असतात. तर आता सत्या मोठी गाडी घेऊन येतो आणि मंजूच्या पुढे अडवतो, म्हणतो की वाघमारे तुम्ही एक माणूस म्हणून, अहो एक मला गुंड म्हणून नाही, एक तुमचा नवरा किंवा कुणी काही म्हणून नका, पण एक सामान्य माणूस म्हणून माझी विनंती ऐका. अहो पप्पांचा काही दोष नाही आहे, माझ्या पप्पांना मी एखादं पोरगं कोणीच सहन नाही करू शकत त्याच्या बापाला जेलमध्ये बघताना. अहो मी त्यांना सोडा ना, असं काय करताय वाघमारे. तर आता मंजू म्हणते की त्यांनी शिक्षा केली आहे, त्यांना कसं काय सोडणार आम्ही. तर आता लगेच सत्या म्हणतो अहो तुमच्या पाया पडतो, खरंच पप्पांना सोडा, मला बघूशी नाही वाटतं ते, त्यांनी सगळं माझ्या भल्यासाठी केलं मला वाटलं होतं, पण आता काय करणार आहे, तुम्ही सोडा, त्यांच्याकडून चूक झाली, हवं तर मला अटक करा तुम्ही. तर आता लगेच मंजू म्हणते की नाही नाही आता शिक्षा तर त्यांनाच होणार आहे असं म्हणते आणि ती म्हणते की आता त्यांना जेलमध्ये टाकणार असं बोलते. तर बघूया आता पुढील भागामध्ये मंजू सोडेल का चित्रकारांना, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.